नमस्कार. आपण आज सर्वत्र बघतोय की रस्ते तर खूप सुंदर झालेत, नागपुरातलेच नव्हे, महाराष्ट्रातलेच नव्हे, तर देशभरातले रस्ते खूप सुंदर झालेत, पण त्या रस्त्यावरती होणाऱ्या अपघाताचं प्रमाण देखील तेवढंच वाढलं आहे. मला असं प्रत्येक मातृशक्तीला विचारावंसं वाटतं की याला कोण जबाबदार आहे? रस्ता की रस रस्त्यावरती चालवणारे व्हेकल की ते ते व्हेकल चालवणारे लोक? मला या मातृशक्तीला याचं मनन चिंतन करावंसं वाटतं की आपला जेव्हा आपल्या परि आपल्या घरातला कुटुंबातला एखादा सदस्य ज्या वेळेला ज्या वेळेला व्हेकल म्हणजे वाहनावरती जातो तो सुखरूप कसा परत येईल याची प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक मातृशक्तीला काळजी राहत असते. आणि मग ही काळजी दूर करण्यासाठी मला असं वाटतं की रोड मार्क ही जी संस्था एक स्थापन झालेली आहे, त्या संस्थेने एक जागरण सुरू केलं आहे, एक आव्हान सुरू केलेलं आहे की अपघातमुक्त नागपूर कसं होईल. आणि हे अपघातमुक्त नागपूर व्हायला प्रत्येक घरातली मातृशक्ती याला जबाबदार राहील किंवा ती त्याची किंबहुना ती तिची जबाबदारी आहे की माझा मुलगा, माझ्या घरातलं कुटुंब जेव्हा रस्त्यावरती जातं, व्हेकलवरती जातं, त्यावेळेला त्यांनी वाहतुकीचे नियम पाळले पाहिजे. त्यानंतर शंभर टक्के नियम कसे पाळतील याचा विचार केला पाहिजे, नव्हे तो पाळले पाहिजे. आणि असं जर आपण केलं आणि ह्या नियम आपल्या कुटुंबाला या नियमाचे संस्कार केले पाहिजे की माझा मुलगा जेव्हा आपण त्याला एकतर अठरा वर्षाच्या आधीच आपण त्याला व्हेकल देतो आणि मग त्याला सांग ते तर तो नियम तर अतिशय चुकीचा आहे. प्रत्येक आईवडिलांनी हा नियम पाळला पाहिजे की माझा मुलगा जेव्हा अठरा वर्षाचा नंतर होतो तेव्हाच त्याच्या हातात टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर दिली पाहिजे. कारण याचा प्रत्यक्ष संबंध जन्ममृत्यूशी आहे, मृत्यूशी आहे. आणि आपल्याला जर हा मृत्यू टाळायचा असेल ना, रस्त्यावरचा अपघात टाळायचा असेल, तर मला असं वाटतं प्रत्येक मातृशक्तींनी हा संस्कार त्या बालमनावरती केला पाहिजे, आपल्या कुटुंबावरती केला पाहिजे. आणि हा संस्कार जर आपण प्रत्येकाच्या घरोघरी, प्रत्येकाच्या कुटुंबात जर पोहोचवला तर मला असं वाटतं की नक्की जे नितीनजींचं स्वप्न आहे की अपघातमुक्त नागपूर, ते नक्की साकार होईल.
सुरेश भट सभागृहात मातृशक्तीचा जागर हा कार्यक्रम जे रस्ते अपघात मुक्त राहो यासाठी प्रयत्न केले जाणार आहे. आवर्जून आपण या आणि तो कार्यक्रम पहा ही तुम्हाला विनंती करते आणि आपण एकत्र मिळून बनवू महाराष्ट्र अपघात मुक्त.
Road accident disaster management सेंटरतर्फे जो आपण एक कार्यक्रम घेतोय, ज्या ज्याच्यामध्ये मातृशक्तींना आपण आवाहन करतो आहे की त्यांनी आपल्या घरातील सर्व पुरुषांना आणि महिलांना, मुलाबाळांना व मुलींना सुद्धा एक प्रकारचं शिक्षण द्यायचं आहे की जेणेकरून ते सर्व आपले जे वाहतुकीचे नियम आहेत ते पाळतील. आपणा सर्वांना माहिती असेल की जगामध्ये तेहरान या देशानंतर भारतामध्ये जे ॲक्सिडेंटल डेथ होतात हे दुसऱ्या क्रमांकावर मृत्यूचं एक मोठं कारण आहे. आणि आपण ट्रॅफिक जेव्हा बघतो किंवा मी जेव्हा सुद्धा रस्त्यावर जाते तर त्यावेळेस ज्या प्रकारे जी तरुण पिढी असते, ज्या प्रकारे ते वाहनं चालवतात ते अतिशय धोकादायकरित्या चालवतात, हेल्मेट घातला जात नाही. तर ही सर्व गोष्टी जर आपण त्यांना प्रशिक्षित केलं तर याच्यामध्ये या मृत्यूंमध्ये खूप प्रमाणामध्ये कमी येऊ शकते.
नेहा जोशी, लोकमत सखी मंच. रस्त्यांवर अपघात दिवसेंदिवस वाढत आहे आणि याचं प्रमाणसुद्धा प्रचंड आहे. नव्वद टक्के अपघात हे केवळ ट्रॅफिक नियम न पाळल्यामुळे होतात. मला असं वाटतं की हे ट्रॅफिक नियम पाळून आपण आपलं शहर अपघातमुक्त करू, हा निर्धार आपल्याला करायचा आहे. आणि जेव्हा निर्धार करण्याची वेळ येते तेव्हा मातृशक्ती सर्वात प्रथम येते, कारण एका स्त्रीला आपलं घर सांभाळायचं असतं आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीची आरोग्याची तर काळजी घ्यायची घ्यायचीच असते, पण घरातून बाहेर पडलेला सदस्य घरी सुखरूप परत यावा ही सुद्धा तिची मनोमन प्रार्थना देवाजवळ असते. आणि ही प्रार्थना फक्त करून भागणार नाही, तर मातृशक्तीचा जागर आपल्याला करावा लागेल. प्रत्येकीने जर ठरवलं की घरातल्या प्रत्येक सदस्यांना नियमांचं पालन करायला लावणं हे म्हणजे पाह निघताना हा ही एक शपथ प्रत्येकीने आपल्या मुलांना, घरच्या सदस्यांना जर दिली की तुम्ही ट्रॅफिक नियम पाळा, वेगावर नियंत्रण ठेवा, तर मला असं वाटतं कुठेतरी हे शक्य होईल. तेव्हा मातृशक्तीचा हा जागर आपल्याला करायचा आहे. Road mass foundation, road accident disaster management centre, त्यात तुम्हा तुम्ही सर्व सखींनी सहभागी व्हा, महिलांनी सहभागी व्हा. अतिशय वेगळा असा कार्यक्रम आहे. मनोरंजनाच्या कार्यक्रमाला आम्ही गर्दी करतो, पण ही गरज काळाची आहे आणि ही काळाची गरज ओळखून आपण सगळ्या भगिनींनी हा जागर एकत्र करूया आणि आपलं शहर रस्ते अपघातमुक्त करूया. माझे कुटुंब माझे कुटुंब अपघातमुक्त कसे राहील ही कुटुंबाची जबाबदारी, पर्यायाने महिलेची जबाबदारी, त्या घरातल्या स्त्रीची जबाबदारी आहे. मातृशक्तीचा जागर, रस्ते अपघातमुक्त राहो प्रत्येक घर, हा उद्देश घेऊनच आपल्याला समोर जायचं.
मी भुवन दत्तात्रय वानखेडे, अखिल भारतीय वरिष्ठ नागरिक महासंघाचा कार्यकारी समितीचा सदस्य आहे. तसेच पूर्व विदर्भ प्रादेशिक विभाग नागपूर फेस्कॉमचा सात वर्ष माजी अध्यक्ष या ठिकाणी म्हणून कार्यरत आहे. आपण दररोज टी व्हीवर, वर्तमानपत्रावर वर्तमानपत्रांमध्ये वाचतो, पाहतो, मोठ्या प्रमाणावर अपघाताच्या बातम्या रोज असतात. रोज मोठ्या प्रमाणावर अपघात त्या ठिकाणी होत असतात. परंतु या अपघाताची कारणांची कोणी अजून योग्य अशा प्रकारची योग्य प्रकारची दखल घेतलेली नाही. हे जे अपघात होतात, या अपघाताचं प्रमुख कारण जे आहे हे मानवी चुकांमुळे अपघात होतात आणि या मानवी चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न या ठिकाणी व्हायला हवा व तो प्रयत्न रोडमार्क फाउंडेशनच्या वतीनं ते अध्यक्ष श्री राजू वाघ यांनी यासाठी परिश्रम घेतले व अशा प्रकारे कार्यक्रम या ठिकाणी त्यांनी एक उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या स्वतःच्या घरापासून या अपघात मुक्त होण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. त्यासाठीच मातृशक्तीचा जागर व अपघातमुक्त राहो घर हा कार्यक्रम या ठिकाणी सुरू झालेला केलेला आहे.
नमस्कार, सर्व मातृशक्तींना सुद्धा माझा नमस्कार. हे रस्ते अपघातमुक्त नागपूर ही संकल्पना आपण राबवतो आहे. या संकल्पनेत मातृशक्तीचा जागर, अपघातमुक्त राहो प्रत्येक घर. प्रत्येक मातृशक्तीने जबाबदारी घ्यायची आहे की तिचं कुटुंब हे रस्ते अपघातमुक्त असावं. मग कसं असावं, तर त्या कुटुंबातील सदस्यांनी रस्ते अपघाताला कारणीभूत ज्या मानवी समस्या आहे, उदाहरणार्थ सिग्नल जंप करणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवत असताना हेल्मेटचा वापर न करणे, वाहन चालवताना हेडफोनचा वापर करणे, वाहन वळवताना इंडिकेटरचा वापर न करणे, अशा अनेक छोट्या छोट्या ज्या मानवी चुका आहेत त्या मानवी चुका मातृशक्तीला त्या दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. तिला स्वतःला ह्या मानवी चुका दुरुस्त करून घ्यायच्या आहे आणि त्यांच्या परिवारातले, कुटुंबातले जे सदस्य आहेत ते ह्या प्रकारच्या रस्ते अपघाताला कारणीभूत मानवी चुका करत असतील त्या सुद्धा त्यांनी दुरुस्त करायचे आहे. आणि मानवी चुकीमुळे रस्ते होणारे रस्ते अपघात यांच्यावर नियंत्रण जर का आपण आणलं तर कोणताही परिवार अपघातग्रस्त होणार नाही.
जगा सुरक्षित रहा.